अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, तसेच सद्गुरू kanifnath महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्याही चरणी त्रिवार वंदन करतो. गेल्या काही महिन्यांपासून आपण Guru Kaushalnath या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वसामान्य जनतेपर्यंत nath sampradaya पोहोचावा, नाथांचे कार्य पोहोचावे, नाथांचे अलौकिक आविष्कार, त्यांनी घेतलेले अवतार कार्य यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी. त्याचबरोबर या समाजामध्ये दुःखित संकटग्रस्त जी लोक आहेत त्या लोकांना दुःखमुक्त करण्यासाठी नाथ उपासना, नाथांची सेवा, नाथ कार्य कसे करावे याचा ओळख परिचय करून देण्यासाठी आपण ह्या यूट्यूब चॅनलद्वारे नाथ संप्रदायाची अलौकिक आणि विशेष अशी माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यामध्ये nath sampradaya म्हणजे काय आहे, नाथ संप्रदायाविषयी जे जे काही समज गैरसमज आहेत ते दूर कसे केले, त्यानंतर नवनाथ ग्रंथ, नवनाथ ग्रंथाविषयीच्या शंका आणि त्याविषयीचं समाधान देखील आपण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नाथ संप्रदायाविषयी जे जे काही प्रश्न आपल्याला सर्वसामान्य जनतेला पडले आहेत त्यावर देखील उत्तर आपण आपल्या व्हिडिओ मार्फत देण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या व्हिडिओद्वारे नाथ संप्रदायात नवनाथांनी जी जी आभूषणं घातली आहे त्या आभूषणांची माहिती आज आपण आपल्या ह्या व्हिडिओ मार्फत घेणार आहे. तुम्ही कुठेही नवनाथांचा जर फोटो बघितला असेल, त्यांची प्रतिमा जर बघितली असेल तर कुठेतरी एक आगळी वेगळी वेशभूषा ही नवनारायणांची, नवनाथांची आपल्याला दिसते. बऱ्याचशा सामान्य जनतेच्या मनात किंवा अन्य काही नाथ भक्तांच्या मनात देखील हा प्रश्न पडलेला असतो की ही वेशभूषा काय आहे, या वेशभूषेला काय म्हटलं जातं किंवा याचं महत्त्व काय आहे.
या सर्व प्रश्नांचं उत्तर आज आपण कमी वेळेमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यावर बोलताना nath sampradaya हा शैव उपासक संप्रदाय आहे. या नाथ संप्रदायामध्ये भगवान शिव हे आराध्य दैवत आहे. त्यामुळे शैव उपासक म्हणून नाथ पंथातील साधकांची ओळख जगाला झालेली आहे. भगवान शिवांची उपासना आणि भगवान शिव हे आराध्य असल्या कारणानं नाथ पंथामध्ये जे जे काही साधक आहे, जे जे काही भक्त आहे किंवा नाथपंथीय जी जी काही लोक आहे यांच्या वेशभूषेवर किंवा भगवान शिवांची वेशभूषा ही थोडीशी साम्यदायक वाटते. नाथ पंथातील साधकांची वेशभूषा आणि भगवान शिवांची वेशभूषा यामध्ये बऱ्यापैकी साम्य हे आपल्याला आढळून येते. या नाथ पंथाच्या वेशभूषेमध्ये जटा, शिंगी, शैली, कंठा, कमंडलू, त्रिशूल, पादुका, भस्म, गोरखदंडा किंवा भैरवदंडा, जानव या प्रकारचे वेगवेगळे आभूषणं आपल्याला ह्या नाथ पंथात बघायला मिळतात. ह्या आभूषणांचं वर्णन किंवा ह्या आभूषणांची माहिती अनेक ग्रंथांमध्ये त्या काळात लिहून दिलेली आहे. त्यामध्ये आपला navnath भक्तिसार ग्रंथ असेल, गुरु गोरक्षनाथांचा सिद्ध सिद्धांत पद्धती हा ग्रंथ असेल किंवा ज्ञान कैवल्य, लीळाचरित्र अशा अन्य ग्रंथांमध्ये देखील नाथ संप्रदायाची, नाथ पंथातील नाथ साधकांची किंवा नवनाथांची जे वेशभूषा आहे त्याचं वर्णन आलेलं आहे. navnath ग्रंथामध्ये देखील नाथांच्या आभूषणांचं वर्णन करताना त्यामध्ये शिंगी, शैली, मेखला, कटिबंध, कमंडलू, रुद्राक्ष, भस्म, चिमटा, कानातील कुंडल यांचं वर्णन त्यात आलेलं आहे. त्यामध्ये इतर काही ग्रंथांचा अभ्यास केला असता ज्ञानकैवल्य या ग्रंथामध्ये देखील नाथजोग्यांचे वेशाचे वर्णन वारंवार करण्यात आलेले आहे. ज्ञानकैवल्य या ग्रंथामध्ये वर्णन करताना दिव्यांगी भस्म चर्चित निर्गुण शैली गळा शोभत अनुहात सिंगी असे वाजत सोहम शब्द पुंगीचा.
त्रिशूल डमरू माळा शंख, कपाळी पात्र भिक्षा आलक, कर्णमुद्रा ध्यान अनुभव सुख, आदेश शब्दे गरजतसे, असे वर्णन ज्ञानकैवल्य या ग्रंथात दिलेले आहे. त्यापुढे मच्छिंद्राती दे काषाय कंथा, शैली शिंगी पुंगी भुस्म भूषणार्था, त्रिशूल डमरू सर्व कमंडलू तीर्था, सकळही पूर्ण झोळी तृप्तीसी, असे वर्णन या ग्रंथामध्ये नाथांच्या आभूषणाचे करण्यात आलेले आहे. आता आपण एक एक जे नाथांचं आभूषण आहे ह्या नाथांच्या एक एक आभूषणाची माहिती आपण घ्यायला सुरुवात करू. तर सर्वप्रथम नाथांचं जे पहिलं आभूषण आहे ते म्हणजे जटा. नाथ संप्रदायात नाथ पंथातील साधक किंवा नवनाथ महाराजांचे जे जे काही अवतार आहे त्या अवतार कार्यामध्ये भगवान शिवांसारख्याच जटा ह्या नाथ पंथात वाढवल्या जातात. त्यामुळे जटाधारी देखील नाथ पंथातील साधकांना संबोधलं जातं. त्यानंतर कंथा. कंथ्याविषयी माहिती घेताना कंथा हे एक भगव्या रंगाचं वस्त्र, यालाच गोधडी किंवा गोदरी असेही नाव आहे. जुन्या काळात अशी समजूत आहे की पार्वती मातेने आपल्या रक्ताने रंगवून प्रथम एक कंथा हा गुरु गोरक्षनाथांना दिलेला होता. तेव्हापासून नाथ साधू गोधडीसारखे ते वस्त्र अंगावर पांघरतात, त्यालाच कंथा असे म्हणतात. यानंतर नाथपंथातील दुसरे आभूषण मेखला. मेखला ह्या आभूषणाचा अभ्यास करताना सुमारे बावीस ते सत्तावीस हात लांबीची लोकरीची बारीक दोरी याला मेखला असे म्हणतात. अनेक विशिष्ट पद्धतीने नाथ योगी ही मेखला किंवा ही दोरी कमरेपासून छातीपर्यंत विशिष्ट पद्धतीने गुंडाळतात. या मेखलेलाच कटिबंधिनी असेही म्हटलं जाते. आणि या मेंढीच्या लोकरीच्या दोरीला ही दुहेरी पदरात असून तिच्या शेवटच्या टोकाला घुंगरू लावलेला असते. या मेखलेला अन्यत्र ठिकाणी नागिन म्हणूनही ओळखलं जाते.
अशा पद्धतीने ही मेखला नाथपंथातील साधक कमरेपासून छातीपर्यंत ही लावून गुंडाळून अंगाला त्यांनी लावलेली असते. हे मेखला हे शक्ती आणि ऊर्जा शरीरात साठवण्याचं कार्य करते आणि लोकरीपासून बनलेली असल्या कारणानं शरीराला सारखी ती टोचत असते. कदाचित झोपेत सुद्धा जागृत अवस्था राहण्यासाठी नवनाथांनी या मेखलेचा वापर केलेला असावा. आता यापुढे जे काही आभूषण आहे ते आभूषण म्हणजे हस्तमेखला. बारीक सुतळी एवढ्या जाडीची ही एक लोकरीची दोरी असून ती मनगटावर बांधली जाते. चार फुटांच्या या मेखलेवर रुद्राक्षाची माळ बांधलेली असते. ही हस्तभूषण जी मेखला आहे ह्या मेखला मनगटावर आणि दंडामध्ये बांधली जाते आणि यावर रुद्राक्षाची माळ हे नाथपंथातील साधू ही लावत असतात. या पुढचं आभूषण शैली. शैली म्हणजे काय याचा अभ्यास करताना शैली ही सुद्धा एक लोकरीची दुपदरी दोरी आहे आणि ही जानव्यासारखी घातली जाते आणि शैलीच्या टोकाला लोकरीचा एक गोंडा असतो. अशा पद्धतीने शैली सुद्धा ही नाथपंथात वापरली जाते. त्यानंतर आभूषण येतं शृंगी. आता शृंगी म्हणजे काय? शृंगीचा अभ्यास करताना जानव्याच्या शेवटी अडकवलेली हरणाच्या शिंगाची बनवलेली ही एक विशिष्ट प्रकारची शिट्टीच असते. शृंगी बांधलेले जानवे शिंगीनाथ जानवे म्हणून ओळखले जाते. शृंगीची वा शिंगीची वा सिंगीची लांबी ही साधारणपणे एक इंचाची असते. काही जोगी हस्तिदंताची शिंगी वापरतात तर काही तांब्याचीही शृंगी बनवतात. ज्यावेळी भिक्षेचा स्वीकार केला जातो त्यावेळी शिंगी वाजवण्याची पद्धत असते. अशा पद्धतीने शृंगी किंवा शिंगी किंवा सिंगी नावाने ओळखली जाणारी हे नाथांचं एक आभूषण आहे.
त्यानंतर दुसऱ्या आभूषणाचा अभ्यास करताना पुंगी नावाचे एक आभूषण हे नाथ पंथातील साधक वापरत असतात. ह्या आभूषणाचा अभ्यास करताना ही सुद्धा हरणाच्या शिंगाची बनवलेली असते. नाथ पंथातील साधक किंवा साधू हे दारासमोर भिक्षेसाठी आले असता ते प्रथम पुंगी वाजवतात. पुंगी ही शृंगीपेक्षा बरीच मोठी असते. साधारणतः सात ते आठ इंचाची लांबीची ही पुंगी तिथे वापरली जाते. पुंगी ही डाव्या खांद्यात नाथपंथातील साधक किंवा साधू अडकून ठेवतात. ज्यावेळी नाथपंथातील साधक हे भिक्षा मागण्यासाठी दारावर गेलेले असताना सर्वप्रथम पुंगी वाजवतात आणि अलख निरंजन आदेश ह्या मंत्राचा जयघोष करतात आणि त्यानंतर भिक्षेचा स्वीकार करतात. अशा पद्धतीने पुंगी हे आभूषण नाथ साधक लोक हे वापरत असतात. त्यानंतर नाथपंथातील साधक जे आभूषण वापरतात त्यामध्ये जानवे एक आहे. जानव्याचा अभ्यास करताना नाथपंथीयांचे जानवे हे एक विशेष प्रकारचे असते. ते लोकरीच्या पाच ते सात पदरांचे असून त्यात शंखाची चकती देखील अडकवलेली असते आणि त्या चकतीच्या छिद्रामध्ये तांब्याच्या तारेने एक रुद्राक्ष सुद्धा बसवलेला असतो. त्याच्या खाली शृंगी अडकवलेली असते. हा सर्व जो गोफ एकत्रित केलेला असतो त्याच गोफाला नाथपंथी जानवे असेही म्हणतात आणि हे जानवे सरळपणे घातलेले असते. अशा पद्धतीने जानव्याचा देखील उपयोग हा नाथ संप्रदायामध्ये नाथ साधक करत असतात. त्यापुढे नाथ साधक जे आभूषण वापरतात त्यामध्ये देखील सर्वात महत्त्वाचे आणि नाथ दीक्षेमध्ये किंवा साधनेमध्ये एक विशिष्ट स्तरावर पोहोचल्यानंतर जे साधक आभूषण वापरतात ते म्हणजे त्रिशूल. त्रिशूल या आभूषणाचा अभ्यास करताना नवनाथ सृष्टी त्रिशूलधारी असतात आणि हे त्रिशूल साधनेमध्ये विशेष अधिकार प्राप्त झाले की वापरतात. त्रिशूल हे जे आभूषण आहे हे भगवान शिव देखील वापरत होते आणि शैव उपासक पंथ असल्या कारणाने त्रिशूल या आभूषणाला देखील खूप अनन्यसाधारण महत्त्व या नाथ संप्रदायात प्राप्त झालेले आहे. अशा पद्धतीने त्रिशूल देखील आभूषण म्हणून नाथ संप्रदायातील साधक हे वापरत असतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणि अतिशय कुतूहल वाटणारं किंवा ज्या आभूषणामुळे लोकांची नजर नाथ संप्रदायापर्यंत जाते ते आभूषण म्हणजे चिमटा. आता चिमटा याचा अभ्यास करताना नाथ संप्रदायामध्ये किंवा नाथ पंथामध्ये अग्निदीक्षा घेतलेला जो कोणी साधक असतो तोच साधक चिमटा बाळगू शकतो. या चिमट्याचा अभ्यास करताना साधारण ते सत्तावीस, बत्तीस किंवा चोपन्न इंच अशी ही चिमट्याची उंची असते. चिमट्याच्या टोकाला एक मोठे गोलकडे असते आणि त्यामध्ये पुन्हा नऊ लहान लहान कड्या त्यामध्ये असतात. नाथपंथामध्ये अग्नीचे उपासक म्हणजेच नाथपंथी साधक ही धुनी तयार करण्यासाठी किंवा धुनीसाठी खड्डा तयार करण्यासाठी देखील या चिमट्याचा वापर करत असतात. आणि विशेष म्हणजे नाथपंथातील हे जे साधू असतात ही हातात चिमटा घेऊन चालत असताना त्यांची चाल सुद्धा चिमट्यातून येणाऱ्या त्या कड्यांच्या आवाजातून जो नाद तयार होतो त्या नादावर, त्या तालावर हे नाथपंथी साधू एका विशिष्ट लयेमध्ये चालत असतात आणि चालत असताना मनामध्ये आपल्या गुरूंचं स्मरण करत असतात. त्यानंतर जे पुढचं आभूषण आहे ते म्हणजे शंख. बरेच काही नाथपंथी साधू किंवा नाथपंथातील साधक हे शंखाचा वापर करत असतात. या शंखाचा जर अभ्यास करायचा ठरला तर भिक्षेच्या अथवा गुरूंच्या किंवा भगवान शिवांच्या दर्शनासाठी गेलेला असताना किंवा अन्यत्र कुठल्याही भगवंताच्या दर्शनासाठी गेलेला असताना दर्शन घेण्या अगोदर हे नाथपंथी साधक तिथं शंखनाद करतात. पुराणात असे म्हटले जाते, शंखनाद केल्याने चौदा विद्या चौसष्ट कलांचं ज्ञान सुद्धा आपल्याला मिळते. अशा पद्धतीने सर्व कलांनी आणि विद्यांनी युक्त हे नाथपंथी साधक किंवा नाथपंथातील नवनारायण हे शंख त्यावेळेस जवळ ठेवत होते. अशा पद्धतीने पुढील आभूषणाचा अभ्यास करताना नाथपंथामध्ये अनेक साधक किंवा साधू हे खप्पर वापरतात. खप्पर याचा अभ्यास करताना नाथपंथी साधू फुटक्या मडक्याच्या तुकड्यावर ही भिक्षा घेत असतात.
ज्या तुकड्यामध्ये, ज्या वस्तूमध्ये हे नाथपंथी साधक भिक्षा घेत असतात त्यालाच खापडी किंवा खप्पर असं म्हटलं जातं. कधी कधी नारळाच्या कवटीची किंवा काशाच्या भांड्याचा देखील खप्पर नाथपंथी साधू हे वापरत असतात. अशा पद्धतीने भिक्षा घेण्यासाठी नाथपंथी साधक हे खप्परचा वापर करत असतात. त्यानंतर पुढील जे आभूषण आहे ते म्हणजे आधारी. आता आधारी ह्या आभूषणाचा अभ्यास करताना लाकडी दांडक्याला खाली पाटासारख्या फळ्या बसून एक आसनपीठ तयार केलं जातं आणि ते आसनपीठ कोठेही बसण्यासाठी योगी याचा वापर करतात. अशा पद्धतीने आधारी या आभूषणाचा वापर काही नाथपंथी साधक करत असतात. त्यानंतर किंगरी. किंगरी हे एक सारंगीसारखे वाद्य असून भिक्षेचे वेळी नाथपंथी ह्या वाद्यावर भरतरहरीची किंवा गोपीचंद आणि मैनावतीची गाणी म्हणतात. त्यानंतर धंदारी. धंदारी देखील हे एक लोखंडी किंवा लाकडी पट्ट्याचे चक्र असून त्याच्या छिद्रातून मालाकार असा मंत्रयुक्त दोरा वळवलेला असतो. याचा गुंता सोडवणे अतिशय अवघड असल्याने यालाच गोरखधंदा असेही नाव म्हटले आहे. गुरुकृपेने हा जर गुंता सुटला तर संसार चक्रातून सुटका होते अशी कल्पना पुराणा काळात दिलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आभूषण जे नाथपंथी साधू किंवा नवनारायण नवनाथांनी किंवा नाथ संप्रदायातील प्रत्येक साधक वापरतो ते म्हणजे रुद्राक्षमाळ. या रुद्राक्षमाळेचा अभ्यास करताना भगवान शिवांच्या डोळ्यातून जे अश्रू तयार झाले आणि ते अश्रूचं जे फळात किंवा वृक्षात रूपांतर झालं ते म्हणजे रुद्राक्ष. रुद्र अधिक अक्ष म्हणजेच रुद्राक्ष. ह्या रुद्राक्षाचा अभ्यास करताना मेखला, शा, शैली, जानवे परिधान केल्यानंतर नाथपंथी साधू रुद्राक्ष माळा गळ्यात घालतात. लहान माळा मनगटात आणि दंडावर असतात. दुहेरी पदर केलेली एकच मोठी माळ, तिला सिद्धमाळ असं म्हणतात. सहज कुंभक साध्य झालेल्या सिद्धाजवळ ही सिद्धमाळ असते. या रुद्रमाळा एकशे आठ मण्यांच्या किंवा एकशे आठ रुद्राक्षांच्या असतात. कधी एक रुद्राक्ष आणि एक पोवळं अशीही रचना ह्या रुद्राक्षांच्या माळेची असते.
किंवा कधी एक रुद्राक्ष आणि एक स्फटिकाचा मणी एका एका आड एक असं ते वापरतात, अशीही रचना रुद्राक्ष माळेची असते. दंडामध्ये आणि मनगटामध्ये जी लहान रुद्राक्षाची माळ धारण करतात त्या लहान रुद्राक्षाच्या माळेमध्ये अठ्ठावीस, बत्तीस, चौसष्ट, चौऱ्याऐंशी अशा रुद्राक्षांची संख्या असते. अठ्ठावीस मण्यांची जी रुद्राक्षाची माळ हे नाथपंथी साधू किंवा साधक घालतात त्याच माळेला स्मरणी किंवा सुमिरणी असेही म्हटले जाते. लक्ष्मी स्थिरावण्यासाठी आणि शस्त्रघात न होण्यासाठी अशा इतर काही हेतूंसाठी ही रुद्राक्षाची माळ वापरली असते. अशा पद्धतीने या रुद्राक्षाच्या माळेचं अनन्यसाधारण महत्त्व नाथ संप्रदायात दिलेलं आहे. स्वसंरक्षणासाठी, देवी देवतांच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी अनेक नाथपंथी साधक ही रुद्राक्षाची माळ धारण करतात. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं नाथ संप्रदायातील जे आभूषण आहे ते म्हणजे कर्णकुंडल, म्हणजेच कानातील कुंडल. हे कानातील जे कुंडल आहे ते सर्वप्रथम भगवान शिवांच्या कानामध्ये मच्छिंद्रनाथांनी मागितलं आणि भगवान शिवांनी वात्सल्य प्रेमाने आपला मुलगा समजून ते कर्णकुंडल भगवान शिवांनी आपल्या मुलाला म्हणजेच मच्छिंद्रनाथांना त्यावेळी त्यांनी स्वतः दिलं, अशी देखील कथा पुराणांमध्ये वर्णन केली आहे. ह्या कर्णकुंडलांचा अभ्यास करताना जो कानफाट्या नावाचा संबंध नाथपंथाशी जोडला, कानाला छिद्र पाडून कुंडले त्यात अडकवण्याचा प्रथा ही कानफाड्या या पंथापासून सुरुवात झाली. कानातील कुंडल हे पंचधातू किंवा सुवर्णामध्ये किंवा हरणाच्या शिंगापासून किंवा मातीच्या मडक्याच्या त्या खपरापासून हे कुंडल बनवली जातात आणि ही कुंडल घालून नाथपंथातील हे साधक आपण नाथपंथातील साधक आहोत अशी ओळख ही जगाला करून देतात. अशा पद्धतीने ही कुंडल गुरूंच्या आज्ञेशिवाय कुठलाही साधक घालू शकत नाही.
हे कुंडल धारण करण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद प्राप्त असावा लागतो आणि गुरु स्वतः शिष्य किंवा साधक दीक्षेमध्ये किंवा साधनेमध्ये एका विशिष्ट स्तरावर गेल्यानंतर हे कुंडल गुरु आपल्या शिष्याला देत असतात आणि विशिष्ट तिथीला हे कुंडल नाथपंथातील साधू किंवा नाथपंथातील साधक हे धारण करत असतात. असो, अशा पद्धतीने नाथपंथातील जे जे काही आभूषण नवनारायणांनी म्हणजेच नवनाथांनी धारण केली आणि त्यानंतर नाथ संप्रदायाचा प्रसार प्रचार करण्यासाठी जे कोणी गुरुवर्य असतील, जे कोणी साधक असतील, जे कोणी तपस्वी असतील, सर्व आभूषण वापरत असतात. असो, अशा पद्धतीने नाथपंथातील हे आभूषणांचा अभ्यास वेळेचा विचार करून कमी वेळेमध्ये आपण ह्या आभूषणांचा अभ्यास केला आहे. आपल्याला आभूषणांविषयी जे काही समस्या आहे त्यांचं उत्तर आपल्याला मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, अलख निरंजन आदेश.